मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आनंदीचा सुखदाला फोन आलेला असतो आणि आता आनंदी आता सुखदाला म्हणत असते, अगं तुझ्या पांढऱ्या घोड्यावरच्या खडूस राजकुमाराचा तू मला फोटो सेंड केलेला नाही आहे. तेव्हा आता सुखदा आता आनंदीला म्हणत असते, अगं कल्याणीताई, हो हो ठीक आहे, दोन मिनिट दे मला, मी आत्ता तुला ताजा ताजा फोटो मी तुला सेंड करते. तेव्हा आता आनंदी आता सुखदाला म्हणते की ठीक आहे, मी वाट बघत आहे तुझ्या फोटोची. तेव्हा आता इकडे सुखदा आता सार्थककडे आलेली असते आणि आता सार्थकला ती आता म्हणते की सार्थक प्लीज मला एक सेल्फी देशील का, मला कल्याणीताईला तुझा आणि माझा फोटो सेंड करायचा आहे. तेव्हा आता इकडे सार्थक आता सुखदासोबत छान असा फोटो काढते आणि आता कल्याणी सार्थकला सार्थक जवळ एकदम चिपकून सार्थकला ती फोटो काढते आणि आता तो फोटो ती लगेच आनंदीला सेंड करते. आता आनंदीच्या मोबाईलवर फोटो आल्याच्या नंतर आता लगेच आता आनंदी तो फोटो बघते तर काय आनंदी आनंदीच्या पायाखालची खूप जमीनच सरकून जाते, कारण की आता सुखदासोबत सार्थकला ती पाहते आणि आता तिच्या डोळ्यावर तिला विश्वासच बसत नाही की हा सुखदाचा घोड्यावरचा राजकुमार म्हणजे सार्थकच आहे म्हणून. आता इकडे मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार, आता सुखदा आणि आता सार्थकच्या साखरपुड्यामध्ये कल्याणी कल्याणी म्हणजेच आता आनंदी येणार आहे. तर आता सार्थकला कसं समजणार की कल्याणी म्हणजेच आनंदी आहे म्हणून, आणि आता सार्थक आपला सुखदासोबत आता तो साखरपुडा कसा मोडणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.